फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशीची धुळवड संपूर्ण देशात जवळपास सारखीच असते. परंतु महाराष्ट्रात शिमगा नावाने लोकप्रिय असलेला होळीचा हा सण उत्सव राज्यातील कोकण विभागात सुमारे 15 दिवस आधीच सुरू होतो. कोकणात होळीचा उत्सव महत्त्वाचा मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारा शिमगा शेतकरी वर्गाच्या निवांत काळात येतो. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. कोकणात हा सण सुमारे 15 दिवस साजरा केला जातो. कोकणात काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री होम केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमायुक्त प्रतिपदेला होम केला जातो. याला भद्रेचा होम असे म्हणतात. आता आपण कोकणामध्ये शिमगा कशाप्रकारे साजरा केला जातो ते बघणार आहोत. कोकणाला लाभलेली समृद्ध किनारपट्टी व तेथे शतकानुशतके राहणारे कोळी बांधव शिमगा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आपापल्या होड्यांची पूजा करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी होडीवर जायचा मान घरातील स्त्रियांना दिला जातो. या दिवशी पूजेचे सामान, फळे, खाद्यपदार्थे असे सगळे सामान सोबत घेऊन पारंपरिक वेशात कोळी बांधव होडीवर जातात. पारंपरिक नृत्य, गाणी आणि एकत्र जेवण करून हा आनंदाचा उत्सव ते साजरा करतात. आगीतून पलायन, नारळ जिंकणे अशा स्पर्धा आजही शिमगा उत्सवात भरवल्या जातात. होळीच्या दिवसात जतीच्या रूपात गायनाचा कार्यक्रम चालतो. धुलिवंदनाच्या दुसऱ्या दिवशी मातीत लोळण घेण्याची प्रथा आजच्या काळातही सुरू आहे. शिमगा उत्सवात नृत्याचे सादरीकरण हमखास केले जाते. वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचे मनोरंजन करतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा आणि त्यातील सवाल जबाब, शंकासूर नटका यांसारखी सोंगे आजही विविध प्रकार या दरम्यान सादर केल्या जातात. लोकनृत्याला गीताची आणि वाद्यवादनाची पूरक साथ असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्य साजरी केली जातात. राज्यातील आदिवासी जमातीमधील स्त्री पुरुष हा दिवस गुलाल उधळून, टिमक्या ढोल वाजवून, नृत्य करून उत्साहाने साजरे करतात. महाराष्ट्रातील आदिवासी जमातीतील लोकांत होळी हा सण उत्साहाने साजरा केला जातो. होळी साजरी करत असताना आदिवासी लोकांच्या भोजनाकडे गोड पुरी, मासळी व गोड भात या पदार्थांचा समावेश असतो. सातपुडा पर्वत प्रदेशातील आदिवासी होळीच्या दरम्यान काठी उत्सव साजरा करतात. 12व्या शतकापासून ही परंपरा सुरू असल्याचे सांगण्यात येते. दागिने घालून, नक्षीकाम करून पुरुष मंडळी त्या सहभागी होतात. विविध वाद्यांच्या तालावरती नृत्य करतात. तर आज आपण कोकणातील शिमगा कशाप्रकारे साजरे करतात ते पाहिलं. कोकणातील शिमगा म्हणजे महाराष्ट्राचे एक भूषण आहे असं मानलं जातं.